जवळपास 12 दिवसांपासून नाशिकमध्ये बिऱ्हाड आंदोलन सुरू आहे. नाशिकच्या आदिवासी विकास भवनाच्या समोरच आंदोलकांनी ठाण मांडलंय आणि अशातच आदिवासी मंत्र्यांनी खोटी माहिती दिल्याचा आरोप होतोय. मागण्यांवरती तोडगा काढला जात नसल्यानं आंदोलन चिघळण्याची शक्यता आहे. बघूयात यावरचा हा विशेष रिपोर्ट. या आहेत रुपाली मधुकर कहांडोळे. गेल्या 13 वर्षापासून प्राथमिक शिक्षक म्हणून त्या कळवण प्रकल्पात सेवा देत आहेत. तासिक तत्वावर त्या काम करतात, त्यामुळे अर्थातच पगार म्हणून हाती तुटपुंजी रक्कम पडते. पती शेती करतात, संसाराला आर्थिक हातभार लागावा म्हणून त्या नोकरी करतात. त्यांची दोन्ही मुलं आश्रमशाळेत शिक्षण घेतात. आदिवासी विकास मंत्री अशोक उईके असं सांगतायत की 10 वर्ष झालेल्यांना सेवेत कायम केलंय, पण प्रत्यक्षात रुपाली यांच्यासारखे 4,500हून अधिक जण अजूनही नोकरीच्या प्रतीक्षेत आहेत.
मंत्री महोदयांनी सांगितलं की ज्यांना 10 वर्ष कंप्लीट झाले, जे न्यायप्रविष्ट लोक आहेत, जे कोर्टामधून आलेले आहेत, कोर्टाच्या अधीन राहून, ते बोलले की आम्ही त्यांना ऑर्डर दिल्या. पण सर कशा दिल्या त्यांनी? तासिका बेसिसवर दिल्या. आज मला 13 वर्ष पूर्ण झालेले आहेत सर, मला 14 वर्ष सुरू आहे. आणि त्यांनी हे पण सांगितलं, सभापती महोदयांनी त्यांना विचारलं की तुम्ही नेहमीच्या ऑर्डर दिल्या का? तो हो म्हणे, आम्ही नेहमीच्या ऑर्डर दिल्या. पण सर अद्याप तसं काही झालेलं नाही, नेहमीच्या ऑर्डर्स दिलेल्या नाहीत. त्यांना कोणती पात्रता पाहिजे सर? आम्ही BSc, MSc, B.Ed लोक आहोत, D.Ed आहोत, तर यांना कोणती अजून पात्रता हवी आहे? आम्ही CTET, TET qualified आहोत, यांना कोणती पात्रता हवी आहे सर आमच्याकडून?
आदिवासी विकास भवनासमोर पाऊस आणि ऊन याची कसलीच पर्वा न करता हे आंदोलन सध्या सुरू आहे. आंदोलक आपल्या मागण्यांवर ठाम आहे. 21 मे 2025चा आउटसोर्स भरतीचा GR रद्द करा, मृत घोषित केलेली सगळी पदं जीवित करा, रोजंदारी कर्मचाऱ्यांना कायमस्वरूपी सेवेत घ्या, पेसा भरती आणि वनाधिकार कायद्याची अंमलबजावणी करा, या प्रमुख मागण्या आंदोलकांच्या आहेत. या मागण्यांची दखल घेतली जात नसल्यानं आंदोलकांमध्ये नाराजी आहे. या मुद्द्यावर आंदोलकांनी मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांचीही भेट घेतली आहे. तर या आंदोलनास आणखी धार देण्याची तयारी आदिवासी आणि कामगार नेत्यांनी दाखवली आहे.
कॉन्ट्रॅक्ट बेसिसवरती जी नोकरी मिळते त्याच्यात जवळजवळ 16,000मधले 6,000 तर कॉन्ट्रॅक्टर खाऊन जातो. मग हे काय कॉन्ट्रॅक्टरला पोसण्यासाठी आहे का? आणि यांना कॉन्ट्रॅक्ट बेसिसवरतीच का ठेवावं? यांना सुद्धा परमनंट नोकरी असू शकते, त्याची किंमत दिली पाहिजे आणि आमच्या समाजाला, आदिवासी समाजाला पुढे आणण्यासाठी यांचा हातभार लागला पाहिजे.
सरकारने कंत्राटीकरणाचं धोरण घेतलेलं आहे. ते कशासाठी? तर सरकारच्या जवळचे जे लोक आहेत त्यांना ही मोठी कंत्राटं दिली जातात आहे, त्यांना त्याच्यातनं प्रचंड नफा कमवायला संधी दिली जाते, मात्र कर्मचाऱ्यांची पिळवणूक होते. आता मुंबई हायकोर्टाने हा निकाल दिलेला आहे की 10 वर्षापेक्षा जास्त ज्यांची सेवा झाली त्यांना नियमित सेवेमध्ये सामावून घेतलं पाहिजे.
तेही सरकार करत नाही आहे.
आदिवासी विकास भवनासमोर होणारी आंदोलनं काही नवी नाही, पण आंदोलन सुरू असतानाच विधानभवनात आदिवासी मंत्र्यांनी घेतलेल्या भूमिकेनंतर आंदोलन चिघळण्याची शक्यता आहे. त्यामुळे सरकारनं वेळीच यामध्ये सुवर्णमध्य काढावा अशी अपेक्षा व्यक्त होते. नाशिकहून किरण ताजणेसह ब्युरो रिपोर्ट, pudhari news.